श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांना कशा आहात तुम्ही सर्व? मस्त आहात ना? तर तुम्हा सर्वांचा माझ्या व्लॉगमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. 3 ऑक्टोबर ते 11 ऑक्टोबर शारदीय नवरात्र उत्सवची सुरुवात होणार आहे. टोटल 9 दिवस असणार आहे आणि 10व्या दिवशी दसरा आहे, म्हणजे 12 ऑक्टोबरला. शारदीय नवरात्रीला आपल्यांना देवीच्या म्हणजे आई भगवतीची, देवीच्या विविध रूपांची, विविध नावांची सेवा करायची असते. शारदीय नवरात्री म्हटलं की पूर्ण घरात आपला आनंदमय वातावरण असतं आणि आपल्या श्रीशक्तीचं जागर असतो. ह्या नवरात्री उत्सवमध्ये आपल्याला घटस्थापना, कन्यापूजन, देवीची ओटी, हवन आणि दसेरा. ह्या 9 दिवसात आपल्याला देवीची उपासना, देवीचे सेवा, देवीचं नामस्मरण, त्यांचं ध्यान करायचं असतं आणि चांगले कर्म करायचे असतात, उपवास करायचा असतो. आपल्या कुलदेवीला प्रसन्न करण्यासाठी हे 9 दिवस खूप महत्त्वाचे मानले जातात. चैत्र नवरात्री आणि शारदीय नवरात्री खूप महत्त्वाचे मानले जातात. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला शारदीय नवरात्रीमध्ये काय नियम पाळायचे आहेत, काय चुका टाळायचे आहे ह्याच्याबद्दल माहिती देणार आहे. 3 ऑक्टोबरला पहिली माळ आहे. जर तुम्ही घटस्थापना करत असाल तर तुमच्याकडे कुलदेवीचा टाक असणं खूप महत्त्वाचं आहे. आपल्याला कुलदेवीची सेवा करायची आहे. जर घटस्थापना करत असाल तर कुलदेवीची टाक असणं खूप खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही घटस्थापना करा किंवा नका करू, तुम्ही अखंड दिवा लावू शकता, तुम्ही देवीची ओटी भरू शकता, तुम्ही देवीची मंगळ कलशाची स्थापना करू शकता, तुम्ही कन्यापूजन करू शकता. विधवा असो, सवासणी असो, तुम्ही असलं कुठलंच भेदभाव नाही आहे, तुम्ही सर्वे सेवा करू शकता. तुम्ही स्त्री आहात, शेवटपर्यंत सवासणीच राहणार, तर आपल्या आईची सेवा करण्यास असं कुठलंही भेदभाव नाही आहे, सर्वे आपण सेवा करू शकता. दुर्गा सप्तशती पाठ आवर्जून करायचा आहे. तुम्हाला पूर्ण घर स्वच्छ करून घ्यायचं आहे. मांसाहार वर्ज्य. आपल्या घरात प्रत्यक्ष आई भगवतीचा वास असणार आहे, त्यामुळे मांसाहार किंवा कुठलेच वाईट गोष्टी आपल्या घरात होणार नाही ह्याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. आणि बाकीच्या देवांची तुम्हाला नित्य नियमाने सेवा करायची आहे, अंघोळ घालायची आहे, त्यांना दिवा बत्ती, त्यांची सेवा तुम्हाला करायची आहे. बघा, घटस्थापना आहे तर घट आपण हलवू शकत नाही, देवीचं जे स्थान आहे ते हलवू शकत नाही, पण बाकीचे जे जे देव आहेत, गणपती बाप्पा, आपले स्वामी महाराज, परत बालकृष्ण, ह्यांचं सर्वांची आपल्याला नित्य नियमाने सेवा करायची आहे. त्यांना आंघोळ घालायचे, चंदन लावायचं, हळदी कुंकू अक्षता, त्यांची आपल्याला सेवा करायची आहे. काही घरात असं असतं की घटस्थापना असले की आपण कुठलेच देव हलवत नाही, पण असं कुठल्याच ग्रंथात लिहिलं नाही आहे की बाकीचे देव आपण देवांची आपल्याला सेवा करायची नाही. बाकी देवांना आपण सर्व सेवा करायची आहे. फक्त घटस्थापना जी असते आपल्या देवीची ती आपल्याला हलवायची नाही आहे, किंवा देवीचं जे स्थान आपण अखंड दिवा वगैरे लावलेलं असतं ते आपल्याला हलवायचं नाही आहे. रोजची रोज आपल्याला पूजा करायची आहे, सेवा करायची आहे. नखं कापणं, केस कापणं टाळायचं आहे. जरी तुमच्या घरात इतर लोक नाही करत आहेत उपवास, पण तुमचा उपवास आहे, पण घरातल्यांनी सर्वांनी हा नियम पाळायचा आहे. नखं किंवा केस कापायचं नाही आहे ह्या 9 दिवसात. आता बघा, काही ठिकाणी ना वेगवेगळ्या पद्धतीने उपवास ठेवतात. काही लोक 9 दिवस उपवास ठेवतात, म्हणजे भगार, साबुदाण्याची खिचडी हे सर्व खातात, फराळ. आणि काही लोक असतात जे पहिल्या दिवशी म्हणजे पहिल्या माळ असते तेव्हा उपवास करतात आणि दुसऱ्या दिवशी वरण भात भाजी पोळी खातात आणि त्यानंतर ते अष्टमीला उपवास ठेवतात आणि नवमीला सोडतात किंवा काही लोक दसऱ्याच्या दिवशी सोडतात. ठीक आहे, प्रत्येकांच्या होतात ना, जसे गाव बदलतात तसे नियमसुद्धा बदलतात. तर तुमच्याकडे जसं करता तुम्ही तसं तुम्ही करू शकता. घरात कटकट होणार नाही, शिव्यागाळी होणार नाही ह्याची काळजी तुम्हाला घ्यायची आहे. घराची स्त्री तुमच्यासाठी उपवास करते, दुर्गा सप्तशती पाठ करते आणि तुम्ही तिला वाईट बोलता, शिव्यागाली करता, तर अशा घरात देव पावणार नाही. ज्या घरात स्त्रीचा मान सन्मान होतो ना, त्या घरात माता लक्ष्मी आणि कुलदेवीचा अखंड वास असतो. ह्या गोष्टीचं तुम्हाला पालन करायचं आहे. आता तुम्हाला जर मासिक पाळी आली तर ते नैसर्गिक आहे, आपण काही करू शकत नाही. असं असेल कोणालाही आली तर तुम्ही घटस्थापना जिथे केले किंवा अखंड दिवा देवाजवळ कोणी जायचं नाही. घरातले जे इतर माणसं आहेत त्यांच्याकडून पूजा आरती वगैरे सेवा करून घ्यायची आहे, माळ वगैरे अर्पण करायची आहे. बघा, जर सूतक आलं तर समजा सूतक आहे झालं चालू आणि 12 दिवस किंवा 13 दिवस कंप्लीट नाही झालेत तर तुम्ही घटस्थापना करू शकत नाही. आणि जरा मधीतच आलं, म्हणजे तुमची सेवा सुरुवात झाली आणि मधीत सूतक आलं तर काही लोकं काय करतात, घट उचलतात आणि मंदिरात ठेवतात, तर असं करायचं नाही आहे. शेजारीचे किंवा आपल्या जवळपासचे कोण असतील त्यांच्याकडून आरती, सेवा, सर्व माळ वगैरे सर्व सेवा करून घ्यायची आहे आणि त्यांच्याकडून तुम्ही विसर्जनही करू शकता. वाईट बोलणं कोणाबद्दल आणि ऐकणंसुद्धा वर्ज्य आहे. कोणाचं भांडण होत असेल तर कान लावून ऐकणं, हां जर चुकीने ऐकलं तर ती वेगळी गोष्ट, पण मुद्दामून कान देऊन ऐकणं ते पण वर्ज्य आहे, खूप चुकीचं आहे ते. असं केल्याने दुसऱ्या दिवशी मग आपल्या घरात पण वाद होतात, असं अनुभव खूप जणांना आला असेल. ह्या 9 दिवसात आपल्याला जास्तीत जास्त कुलदेवीची सेवा करायची आहे. ह्या 9 दिवसात आपण देवींचे वेगवेगळे रंग असतात, त्या रंगांची आपण साड्या किंवा कपडे घालत असतो. पण देवीची सेवा जेव्हा आपण करतो तेव्हा काळ्या रंगाची साडी किंवा ब्लाऊज वर्ज्य आहे. कुठल्याही देवाची सेवा करताना काला रंग वर्ज्य आहे. आपण काळ्या रंगाचं कापड यूज करायचं नाही आहे. आणि हा चामड्याचा सुद्धा वापर करायचा नाही आहे. पर्स असो, बेल्ट असो किंवा काही लोक तर चप्पल पण घालत नाही 9 दिवस. प्रत्येकांचा श्रद्धेचा भाग असतो. काही लोकांचं काय प्रॉब्लेम असतो, पायाचा त्रास असतं, तर घरात चप्पल वापरतात. तर ह्या 9 दिवसात तुम्ही सॉक्स वापरा. किचनमध्ये तर अजिबात आपल्याला चप्पल वापरायची नाही आहे. हां, बाहेर तुम्ही चप्पल वापरू शकता, पण घरात तुम्ही सॉक्सचा वापर करा. आता जर तुम्ही जॉबला जात असाल तर तुम्हाला बेल्ट घालणं कंपल्सरी असतं, वॉलेट वगैरे, तर तुम्ही तेव्हा ते यूज करू शकता. पण घरी आल्यानंतर जेव्हा तुम्ही देवीची सेवा कराल तर तुम्हाला बेल्ट म्हणा, वॉलेट म्हणा, हे सगळं वापर नाही करायचं आहे, तुम्हाला ते काढून ठेवायचं आहे. तुमच्या घरात घटस्थापना असो किंवा अखंड दिवा असला तर तुम्हाला घरात कुलूप लावायचं नाही आहे. हां, जर तुम्ही जॉबला जात असाल तर सकाळी तुमची सेवा झाली, आरती झाली देवीची, तर तुम्ही कुलूप लावूनच जाणार, कारण ती आपली रोजीरोटी आहे, आपल्याला जॉबला जाणं आवश्यक आहे. पण तुम्ही जेव्हा संध्याकाळी याल जॉबवरून तेव्हा परत जाताना तुम्ही पहिला चेक करा, अखंड दिव्यात तेल वगैरे व्यवस्थित आहे का, तेल टाका आणि जा. आल्यानंतर परत तुम्ही हातपाय धुवा, पहिला दिवा चेक करा. त्यानंतर संध्याकाळचं ॲटलिस्ट घराला कुलूप लागणार नाही ह्याची तुम्हाला काळजी घ्यायची. म्हणजे तुम्हाला कुठे पाया पडायला जायचं असेल दुसऱ्यांच्या घरी किंवा गरबा खेळायला, दांडिया खेळायला जायचं असेल तर घरात कोणाला तरी ठेवायचं आहे, एक तरी सदस्य घरी राहून तुम्ही जाऊ शकता. ठीक आहे, संध्याकाळी तुम्हाला कुलूप लावायचं नाही ह्याची काळजी तुम्हाला घ्यायची आहे, कारण आपल्या घरातसुद्धा आई भगवतीचा, आपल्या कुलदेवीचा वास असतो, तर घराला संध्याकाळच्या वेळी तरी कुलूप लावणं टाळा. आपल्या प्रत्येक हाकेला धावणारी आपली कुलदेवी असते. जर तुम्ही हे नियम पाळत असणार तरच तुम्ही घटस्थापना आणि किंवा अखंड दिवा ची स्थापना करा. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.